आरेतील मेट्रो कारशेडचा मुद्दा, डीपीडीसीतील निधी वाटपाला ब्रेक लावल्यानंतर आता शिंदे फडणवीस सरकारनं ठाकरे सरकारचा आणखी एक मोठा निर्णय बदलण्याची तयारी केली आहे. महाविकास आघाडीचा हा कोणता निर्णय जो बदलला जाण्याची शक्यता आहे, जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
ग्रामपंचायतमध्ये ज्या वॉर्ड रचना झाल्या, प्रभाग रचना झाल्या, या सर्व प्रभाग रचनामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये असलेल्या सर्व नेत्यांनी स्थानिक अधिकाऱ्यावर दबाव आणून निवडणुकीच्या होणाऱ्या निवडणुकीच्या प्रभाग रचनेमध्ये निवडणूक नियमात नाही अशा अनेक प्रभाग रचना करून घेतल्या. महाविकास आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील अशा प्रभाग रचना केल्या, अशा जिल्हा परिषदच्या गटगटाच्या रचना केल्या.
भाजपचे नेते chandrashekhar bawankule यांचा हा आरोप शिंदे फडणवीस सरकारची पुढची रणनीती स्पष्ट करणारा आहे. महाविकास आघाडीनं काही महिन्यांपूर्वीच नवी प्रभाग रचना जाहीर केली होती, पण ही प्रभाग रचना नियमबाह्य असल्याचा आरोप भाजप सातत्यानं करतंय. पण आता महाराष्ट्रात भाजपचीच सत्ता आल्यानंतर सगळ्या नव्या प्रभाग रचना आणि गट गण रचना रद्द करण्याची आग्रही मागणी चंद्रशेखर बावनकुळेंनी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.
आम्ही आज मुख्य निवडणूक आयुक्ताला विनंती केली आहे की मागच्या सरकारच्या काळामध्ये निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या नियमाचं उल्लंघन करून अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून ज्या पद्धतीने चुकीच्या ज्या प्रभाग रचना झाल्या आहेत या पुन्हा रिव्हेरीफाय कराव्या, नंतरच निवडणुका घ्याव्या. त्याशिवाय महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ नये. आयोगाने तातडीनं संपूर्ण प्रभाग रचना, संपूर्ण गट गणरचना, नगरपालिका नगरपंचायत मधल्या प्रभाग रचना रद्द कराव्या.
ओबीसींच्या राजकीय आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. पण आता नवं सरकार आल्यानंतर लवकरच या निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता आहे. पण निवडणुका घेण्याआधीच प्रभाग रचनेत बदलाची भाजपनं मागणी केल्यानंतर काँग्रेसनं भाजपावर टीका केली आहे.
देवेंद्र फडणवीसांसारख्यांकडनं हे अपेक्षित नव्हतं. आल्या आल्या अगदी अर्ध्या तासामध्ये शपथ घेतल्यावर आरेमध्ये त्यांनी मेट्रो कारशेडचं आम्ही करणार असं काहीतरी बालहट्टासारखं करतात आहेत. आत्ता म्हणतात आहेत की नाही हे दबावाखाली केलं. अरे निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग तुमच्याकडे, राष्ट्र रा, राज्याचा निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ह्याच्या खाली चालतो. त्यांनी मान्य केलेली प्रभाग रचना आपण कसं नाही म्हणू शकता?
सरकार बदलल्यावर काही निर्णय सुद्धा बदलतात, पण लोकशाही बळकट करणाऱ्या निवडणूक प्रक्रियांमध्ये वारंवार बदल करणं खरंच योग्य आहे का? सत्तेत येणाऱ्या प्रत्येकानं याचा विचार करायला हवा. Bureau report, news eighteen Lokmat.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी भरत्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.